शहापूर तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायत हद्दीतील व मध्य वैतरणा धरणाच्या वर वसलेल्या उठावा आदिवासी पाड्यातील रहिवाशांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. येथील महिलांना पाण्यासाठी डोंगर दऱ्या पार करून 3 किलोमीटरवरील मध्य वैतरणा धरणातून डोक्यावरून हंडे आणावे लागत आहेत. त्यामुळे येथील महिलांनी शहापूर येथे माजी आमदार पांडुरंग बरोरा व पाणीपुरवठा अधिकारी यांना उठावा येथे टँकरने पाणीपुरवठा करण्याची मागणी केली आहे. अजनूप ग्रामपंचायतीमधील उठावा येथे 60 घरांची वस्ती असून येथे 350 लोकसंख्या आहे. सद्यस्थितीत येथील विहिरीचे पाणी आटले आहे. बोरवेलला देखील पाणी नाही. त्यामुळे येथील रहिवासी पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. उठावाच्या खालच्या बाजूला 3 किलोमीटरवर मध्य वैतरणा धरणाचा जलस्रोत आहे. त्यामुळे डोंगरदऱ्यातून पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. अजनूप उठावा गावासाठी प्रादेशिक नळ योजना होती, मात्र 3 किलोमीटरवरून पाणी उचलणे शक्य न झाल्याने ही योजना 3 वर्षापूर्वी बंद पडली आहे. तालुक्यातील धरणालगत असलेल्या अशा अनेक आदिवासी वाड्या वस्त्यांवर उन्हाळ्यात कायम पाणी टंचाई असते. यासाठी येथील रहिवासी यांची तहान भागवण्यासाठी येथे तात्काळ टँकरने पाणीपुरवठा केल्यास येथील रहिवाशांचे हाल थांबतील. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी जन आंदोलनाचा इशारा दिल्याने आज सकाळपासून टँकरने पाणीपुरवठा चालू केलेला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
पहिला विजन होता की पाणी टंचाई दूर झाली पाहिजे आणि म्हणून भावलीसारखा योजनेचा 285 गावाचा प्रकल्प या ठिकाणी आपण अंमलात आणला, मंजूर झाला, प्रत्यक्ष काम सुरू आहे. 75% काम या ठिकाणी झालेलं आहे. काही विविध तांत्रिक अडचणी आहेत, त्याही त्या ठिकाणी दूर होतील, परंतु ती योजनाचं पाणी या मे एंडपर्यंत किंवा येणाऱ्या पुढच्या सीझनला पाणी येईल तोपर्यंत या टंचाई भागातील माता भगिनींना त्या ठिकाणी 2-2, 4-4 किलोमीटर पायपीट होऊ नये यासाठी शासनाने आता 8 का 9 कोटीचा टंचाई आराखडा या ठिकाणी केलेला आहे. परंतु टंचाई आराखडा फक्त कागदावर दाखवतात, प्रत्यक्षात या लोकांना पाणी मिळत नाही. आणि म्हणून मी आता या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन कुठं पाणी पाहिजे, काय पाहिजे यासाठी मी लोकांकडे त्या ठिकाणी जातो, परिस्थिती बघतो. आणि आज या ठिकाणी उठावा गाव म्हणजे अजनूप ग्रामपंचायतीमधील उठावा एकदम शेवटचा टोक, अतिदुर्गम गाव आहे, मोठी वाडी त्या ठिकाणी ती आमची 100% आदिवासी वस्ती आहे आणि त्या लोकांना टँकरची मागणी अनेक दिवसापासून त्याची होत असताना सुद्धा त्या ठिकाणी टँकर सुरू होत नाही. 2-2 किलोमीटर खाली वैतरणा नदीवरून पाणी आणावं लागतं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज या महिला असह्य झाल्या आणि रोजीरोटी कामधंदा सोडून पाण्यासाठी या ठिकाणी माझ्याकडे आल्या. मी तात्काळ या ठिकाणी पंचायत समितीला कॉल केला. संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आजच त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरू होईल. आणि आता या ठिकाणचे पंचायत समिती अधिकारी त्या अजनूप ग्रामपंचायत उठाव गावासाठी त्या ठिकाणी निघालेत आणि या महिला गावात पोहोचतील त्या अगोदर तिथे टँकर कशी पोहोचल याचा बंदोबस्त या ठिकाणी आता आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून नियमित या टंचाई गावांना फक्त उठावच नाही तर अजनूपचे 12 पाडे असतील, माळ असेल, विगाव असेल, कसारा खुर्द असेल, वाशा, वेळू, फुगा, साखरबाव या विविध गावांच्यात संपूर्ण टंचाई भागात हे टँकरने पाणी पुरवठा नियमित या ठिकाणी सुरू व्हावा. अन्यथा असं न झाल्यास या ठिकाणी आम्ही जन आंदोलन करू. खऱ्या अर्थाने ज्या लोकप्रतिनिधी जनतेला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, आता त्यांचं काम संपलं, आता 5 वर्षात झोपतील, परंतु फेब्रुवारी महिना सुरू झाला की टंचाई सुरू होते तर मे एंडिंगपर्यंत, परंतु एकाही गावाला ही लोकं त्या ठिकाणी भेट देत नाही. आणि म्हणून माझं कर्तव्य आहे की माझ्या माता भगिनींना त्रास होऊ नये, त्याच्या डोक्यावरचा हंडा उतरवावा, हाच एकमेव उद्देश घेऊन कायमस्वरूपी पाणी टंचाई दूर व्हावी म्हणून बाहुलीसाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, ते असेच या ठिकाणी सुरू राहणार.